नमस्कार, आपण पाहताय Vजण-मत NEWS channel. कोगनोळी येथील धर्मसंस्कार शिबिरास माजी मंत्री सौ शशिकला जोल्ले यांची सदिच्छा भेट. संगीत आरतीमध्येही दर्शविला उत्स्फूर्त प्रतिसाद. कोगनोळी येथील भगवान आदिनाथ तीर्थंकर जैन मंदिर या ठिकाणी सुरू असलेल्या धर्मसंस्कार शिबिरास माजी मंत्री व विद्यमान आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी नुकतीच सदिच्छा भेट देऊन आशीर्वाद घेतले. बिरोबा माळानजीक असणाऱ्या भवनामध्ये या संस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. दररोज शेकडो श्रावक श्राविका या कार्यक्रमामध्ये उपस्थिती दर्शवून धर्मसंस्काराचे विचार आत्मसात करताना दिसत आहेत. सोलोहकरण दशलक्षण पर्वानिमित्त धर्मसंस्कार शिबिर मोठ्या जोमात सुरू आहे. या शिबिरास बुधवारी दुपारी कर्नाटक राज्याच्या माजी मंत्री व विद्यमान आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी सदिच्छा भेट देऊन आशीर्वाद घेतले. यावेळी त्यांच्या समवेत ग्रामपंचायतीच्या विद्यमान सदस्या सौ विद्याताई कुमार भटकर याही उपस्थित होत्या. समस्त जैन धर्म बांधवांच्या वतीने व आयोजकांच्या वतीने यावेळी सौ शशिकला जोल्ले यांचा शाल, जैन मफलर व श्रीफळ देऊन या शिबिराच्या यजमान कुमार पाटील यांच्या हस्ते व सौ आशाराणी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत यथोचित सत्कारही करण्यात आला. यावेळी डॉक्टर अंकित पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या संगीत आरतीमध्ये विद्यमान आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी जैन श्राविकांच्या उपस्थितीत आपला सहभाग दर्शवला. यावेळी महालक्ष्मी पी के पी एसचे चेअरमन धनाजी कागले, सामाजिक कार्यकर्ते Kumar Bhatkar, Bablu Patil, Mahesh Koli, Ajit Patil, Umesh Patil, manager P R O Dhamannavar Nitin Kokane यांच्यासह भाजपा कार्यकर्तेही उपस्थित होते. चला पाहूया यामधील काही महत्त्वपूर्ण क्षण. Vजण-मत न्यूजसाठी कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar.
हे रंगमाय रंगमा रंगमाय रंगमाय रंगमा रंगमाय प्रभु तारा रंगमा रंग गयो रे. रंगमाय रंगमा रंगमाय प्रभु तारा रंगमा रंग गयो रे. One, two, three, four.